वर्षश्राद्धाला जाऊन घराकडे परत येत असताना एका भीषण रस्ते अपघातामध्ये एकाच कुटुंबातील चौघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार शशिकांत शर्मा, त्यांची पत्नी रिंकी, त्यांचा मुलगा सुमित आणि छोटा मुलगा बाळकृष्ण या चौघांचा मृत्यू झाला. भरधाव कारवरील नियंत्रण सुटून ही कार थेट तलावात कोसळली. कार चालक टिंकू कुमार हा कार तलावात पडल्यानंतर कसा तरी पोहत बाहेर आला. तलावाबाहेर आल्यानंतर तो वाचवा वाचवा असं ओरडत होता. चालकाचा आवाज ऐकून नजीकच्या हॉटेलच्या मालकानं लगेच गावातील नागरिकांना आणि पोलिसांना सांगितले. तात्काळ सर्वांनी घटनास्थळी धाव घेतली, पण तोपर्यंत उशीर झाला होता, कारण चौघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. पोलिसांनी आणि स्थानिकांनी जेसीबीच्या सहाय्यानं कार तलावाबाहेर काढली. पाण्यामध्ये गुदमरून चौघांचाही मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या अपघातामध्ये मृत्यू झालेले शशिकांत शर्मा हे या परिसरातील एक प्रमुख शेतकरी होते. त्यांचा मोठा मुलगा सुमित राजकारणात सक्रिय होता. भाजपचा पदाधिकारी म्हणून त्यांची ओळख होती. घटनेची माहिती मिळताच शशिकांत शर्मा यांच्या आईची प्रकृती बिघडली. एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाल्यामुळे ते राहत असलेल्या गावावर शोककळा पसरली. एकाच वेळी चौघांवर देखील अंत्यसंस्कार करण्यात आले.